नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. मावळ तालुका आणि परिसरातील घडामोडींचं अचूक आणि जलदरित्या वेध घेणारं आपलं न्यूज वेब पोर्टल दैनिक मावळ आता प्रेक्षकांसाठी एक नवा उपक्रम सुरू करत आहे. तो उपक्रम म्हणजे मावळचा मुद्दा. मावळचा मुद्दा या नव्या उपक्रमामध्ये आज आपण पहिल्याच दिवशी मावळ तालुक्यातील राजकारणातील एक ज्वलंत मुद्द्यावरती बोलणार आहोत आणि तो मुद्दा म्हणजे आगामी होणाऱ्या निवडणुकांमध्ये मावळ तालुक्यामध्ये महायुती असेल की नाही.
म्हणजे या
मावळ तालुक्याचं जे सध्याचं राजकारण आहे त्या राजकारणाकडे पाहिल्यानंतर आगामी होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये मावळमध्ये महायुती होईल की नाही हा प्रश्न आता सगळ्या पक्षातील कार्यकर्त्यांना तसेच सर्वसामान्य जनतेला देखील पडलेला आहे. राज्याच्या राजकारणाचा विचार केला तर राज्याच्या राजकारणामध्ये महायुतीतील तिन्ही घटक पक्ष म्हणजे ती भारतीय जनता पार्टी असेल, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा शिंदेंची शिवसेना पक्ष असेल, या तीन पक्षाचं सरकार आहे. आणि आपण पाहिलं असेल की या तिन्ही पक्षाचे सध्या राज्यातील जे वरिष्ठ नेते आहेत, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असेल किंवा एकनाथ शिंदे असेल, या तिघांनीही येणाऱ्या सर्व निवडणुका या महायुती म्हणून लढणार असल्याचे चिन्ह किंवा तसे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. काही दिवसापूर्वीच मुंबईमध्ये विजयी संकल्प मेळावा झाला भाजपचा, त्याच्यामध्ये देखील देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना मुंबई महापालिकेवरती येणारा निवडणुकीमध्ये महापालिकेवरती महायुतीचा झेंडा असेल आणि महायुतीचा महापौर असेल असं सांगितलं. आणि अजितदादा पवार असेल किंवा एकनाथ शिंदे असेल यांचे जरी भाषणं अलीकडच्या काळातली आपण पाहिली तरी येणाऱ्या निवडणुकांना महायुती म्हणून समोरे जाणार असल्याचं त्यांच्याकडनं बोललं जातंय. परंतु मावळमध्ये जेव्हा आपण हा विचार करतो किंवा मावळकडे जेव्हा आपण लक्ष टाकतो तेव्हा इथल्या स्थानिक ठिकाणच्या राजकारणामध्ये मात्र महायुतीमध्ये कुठेतरी बिघाडी होते की काय असं चित्र आपल्याला दिसते, किंबहुना त्याची चाहूल देखील आपल्याला लागलेली दिसते. काही दिवसापूर्वीच मावळ तालुक्यातील राजकारणाला कलाटणी देणारा एक खूप मोठा पक्षप्रवेश झाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं आणि तो पक्षप्रवेश म्हणजे वेगवेगळ्या पक्षातील, ज्याच्यामध्ये काँग्रेस असेल किंवा अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा इतर पक्षातील काही प्रमुख नेते आणि त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. मुंबई येथे हा पक्षप्रवेश सोहळा झाला होता. कागदोपत्री जरी साधारणतः 34, 35 किंवा 40 जे की आकडा समोर येते इतक्या नेत्यांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी झाला, तरी पण असं म्हटलं जातं की लवकरच आणखीन एक मोठा पक्षप्रवेशाचा सोहळा होणार आहे, ज्याच्या माध्यमातून मावळ तालुक्यातील आणखीन काही बडे नेते हे भाजपमध्ये जाऊ शकतात असं बोललं जातं. एकीकडे पक्षात प्रवेश होणं ही काही गोष्ट वेगळी आहे अशातला भाग नाही, मात्र जेव्हा हा पक्षप्रवेश झाला त्या पक्षप्रवेशानंतर मात्र मावळ तालुक्यातील राजकीय घडामोडींनी वेग घेतला.
एक महिन्यापूर्वी किंवा दीड महिन्यापूर्वीची जर परिस्थिती पाहिली तर त्यावेळेस स्वतः आमदार सुनील शेळके असतील किंवा बाळा भेगडे माजी राज्यमंत्री असेल, माजी आमदार असेल, या दोन भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोन्ही पक्षाच्या या प्रमुख नेत्यांनी आपापल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी पक्षाची भूमिका घेत असताना जर महायुती झाली तर आम्ही महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढू असं सांगितलं होतं. परंतु जेव्हा आज एक दीड महिन्यानंतर आणि नुकताच झालेल्या पक्षप्रवेशानंतर जर पाहायला गेलं तर या दोन्ही वरिष्ठ नेत्यांमध्येच एक द्वंद्व सुरू होताना आपल्याला दिसून येत आहे. मग ते द्वंद्व फक्त पक्षप्रवेशापुरतं मर्यादित नाही आहे, तर ते द्वंद्व कुठेतरी पक्षाच्या बाबतीत बोलताना होतं आहे, कुठेतरी वैयक्तिक पातळीवरती बोलताना होतं आहे आणि एकंदरीत भेगडे विरुद्ध शेळके असा एक सामना पुन्हा एकदा मावळच्या जनतेला होत असताना पाहायला मिळतो. भले ह्या सामन्याचा तीव्रता आता कमी असेल, परंतु जसं जसे दिवस पुढे जात आहेत तो अधिक तीव्र होऊ शकतो, ज्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. एकीकडं महायुती झाली तर आम्हाला ती आवडेल किंवा त्याच्यानुसार आम्ही पुढे जाऊ, पण ह्या पंचच्या अनुषंगाने प्रत्येक नेता अडून आपली मतं किंवा आपले कंडिशन समोर मांडताना दिसतोय. जसं की सुनील शेळके म्हणतायत की मी तर महायुतीला अनुकूल आहे किंवा महायुतीचाच आमदार म्हणून मी काम करतोय आणि महायुती झाली तर आम्हाला ते आवडेल आणि आम्ही स्वतः तळेगाव नगर परिषदेसाठी भाजपच्या उमेदवाराला अनुकूल आहोत अशा पद्धतीने ते सांगतात. मात्र त्याच वेळेस आमदार सुनील शेळके हे लोणावळा असेल किंवा वडगाव असेल, देहूरोड असेल या ठिकाणच्या नगर परिषदेच्या बाबतीत मात्र किंवा नगरपंचायतीच्या बाबतीत मात्र बोलताना दिसत नाही. त्याचवेळी बाळा भेगडेंकडे जेव्हा अशा पद्धतीची आपण चर्चा किंवा विचारणा करतो तेव्हा त्यांच्याकडनं महायुतीचा उमेदवार फक्त मग लोणावळ्याच्या बाबतीत का, सॉरी तळेगावच्या बाबतीत का बोलला जातोय, तो इतर ठिकाणच्या बाबतीत का बोलला जात नाही असं सांगितलं जातं. आणि एकूणच प्रत्येक पक्ष किंवा तालुक्यातले हे सध्याचे सध्या दोन्ही प्रबळ पक्ष हे आपापली ताकद जोखूनच पुढे पाऊल टाकताना दिसत आहेत आणि या दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते मात्र त्या पद्धतीने बोलताना दिसत आहेत. एकूणच या दोन्ही नेत्यांच्या सध्याच्या बोलण्यावरनं किंवा त्यांच्या स्टेटमेंटवरून मावळमध्ये भविष्यात महायुती होईलच ह्याची शक्यता धूसर वाटते, हे आमचं आकलन आहे. कदाचित राजकीय परिस्थिती बदलल्यानंतर ती परिस्थिती बदलू शकते, मात्र याच आकलनाला सोयीस्कर असे किंवा त्याला असे पूरक असे काही घटक आहेत जे आम्ही दैनिक मावळच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो. मावळच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुती होऊ शकत नाही अशी चिन्ह जी दिसत आहेत किंवा ती होणार नाही असं वाटण्यामागची काही कारणं आहेत. त्या कारणामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे आता झालेला पक्षप्रवेश, जो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा जे अपक्ष म्हणून बाप्पांना भेगडे उमेदवार होते सुनील शेळके यांच्या विरोधातले, त्यांचा समर्थकांचा एक खूप मोठा गट तो काही काळ इथून पाठीमागच्या काळामध्ये राष्ट्रवादीमध्ये होता, काँग्रेसमध्ये होता, तो आता भाजपमध्ये गेला. हे झालेलं खूप मोठं पक्षांतर, ही एक मोठी ताकद आता भाजपच्या बाजूने उभी राहिलेली आहे. त्यामुळं निश्चितच भाजपचा आत्मविश्वास वाढलेला आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या खूप सूक्ष्म पातळीवरती लढल्या जातात, कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि अशा वेळी ही ताकद सोबत असल्यानंतर महायुती करण्यापेक्षा एकला चलोरेची भूमिका घेण्याचा विचार भाजप करू शकतं किंवा तशा पद्धतीने उरलेले जो काही पक्षातील नेते आहेत तो पण तो विचार करू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे मावळ तालुक्यामध्ये असलेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद जर तुम्ही पाहिलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नुकताच जो काही मेळावा झाला होता, कार्यकर्ता मेळावा, आणि ती मेळाव्याची एक चेन आता सुरू झालेली आहे. त्या मेळाव्यामधले जर त्या सर्व नेत्यांची भाषणं पाहिली किंबहुना सुनील शेळके, आमदार सुनील शेळके यांची भाषणं पाहिली तर त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे सांगतायत की 2 ते 3 ठिकाणच्या नगरपरिषदा किंवा नगरपंचायतीवर ते राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असेल. जे पंचायत समितीचे गट आहेत, गण आहेत, त्याच्यामध्ये 8 ते 9 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार असेल, विजयी झालेला असेल. सोबत गटाच्या बाबतीत म्हणजे जिल्हा परिषद गटामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून येऊ शकतात. आमदार सुनील शेळके यांचा जो काही अलीकडच्या काळातले स्टेटमेंट जर पाहिले तर त्यांनी किंवा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एक चांगली तयारी केलेली आपल्याला दिसते. जेव्हा तयारी केलेला पक्ष राजकारणामध्ये पुढे येत असतो तेव्हा तो निश्चितच एकला चलोरेच्या भूमिकेसाठी तयार असतो असं म्हणायला आपण या ठिकाणी जागा आहे. त्यामुळे हे एक दुसरं कारण आहे की ज्याच्यामुळं मावळमध्ये महायुती होणार नाही अशी परिस्थिती आपल्याला दिसते. तिसरी गोष्ट म्हणजे टोकाचे नेते समोरासमोर उभे राहिलेले आपल्याला दिसतात. बाळा भेगडे आणि सुनील शेळके यांच्यातला राजकीय संघर्ष किंवा त्यांच्यातला राजकीय विरोधपणा आपल्याला सर्वश्रुत आहे, तो रेग्युलरली आपण पाहतोय. मात्र काही दिवसापूर्वी झालेल्या पक्षप्रवेशामधील जे नेते जर आपण पाहिले, ज्याच्यामध्ये नाव घेण्यासारखं म्हणजे रामदासप्पा काकडे असतील, सुभाष जाधव असतील किंवा वायकर असतील किंवा इतर अनेक नेते गण जर पाहिले तर त्या सर्वांनीच आता झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये आमदार सुनील शेळके यांच्या विरोधात तीव्र भूमिका घेत त्या ठिकाणी काम केलेलं होतं. आणि ही सर्वजण जेव्हा महायुतीच्या माध्यमातून पुन्हा एकदा राजकारणामध्ये पुढे येत आहेत त्यावेळी मात्र भाजपच्या माध्यमातून ते पुढे येत आहेत. हे सर्व नेते पुन्हा एकदा सुनील शेळके यांच्यासोबत जुळवून घेऊन निवडणूक लढवण्यासाठी कितपत तयार होतील हाही एक प्रश्न आहे. आणि अनेकांना असं वाटतं, जे की या क्षेत्रातले जाणकार आहेत त्यांना असं वाटतं की ही परिस्थिती होणार नाही. ते ज्यावेळेस ते भाजपमध्ये गेलेत कदाचित ते उमेदवारी किंवा पुढील राजकीय आपला सर्व जम बसवण्यासाठीच गेले असावेत अशा पद्धतीने विचार एक राजकीय जाणकारांकडून येतोय. त्यामुळं कदाचित हे टोकाचे जे विरोधातली लोकं आहेत ती मावळच्या राजकारणात पुन्हा एकदा एकत्र येऊ शकतील अशी चिन्ह आपल्याला दिसत नाहीत. त्यामुळं देखील मावळ तालुक्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती होईल असं आपल्याला म्हणता येत नाही. आणि चौथं महत्त्वाचं कारण जे आम्हाला आपल्या प्रेक्षकांना सांगायचं आहे ते म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये देखील महायुती एकत्र लढली होती. मात्र मावळच्या विधानसभेमध्ये मावळ पॅटर्न म्हणून एक वेगळा पॅटर्न किंवा एक वेगळी राजकीय गणितं या ठिकाणी झालेली होती. आणि ती गणितं अशीच होती, राज्याच्या राजकारणामध्ये भलेही महायुती झालेली असेल परंतु या ठिकाणी महायुतीचे उमेदवारांच्या विरोधात महायुतीतील घटक पक्षातील नेते आणि त्यांचा एक उमेदवार असं एक साधारणतः चित्र होतं. बापूअण्णा भेगडे विरुद्ध सुनील अण्णा शेळके हे चित्र मावळच्या राजकारणामध्ये एक 7 ते 8 महिन्यापूर्वीच झालेलं होतं. त्यामुळे जर पुन्हा एकदा महायुती म्हणून राज्याच्या राजकारणात निर्णय झाला तरी मावळमध्ये वेगळा पॅटर्न पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतो आणि तो पॅटर्न म्हणजे महायुती नव्हे तर स्थानिक राजकारणातील जे नेतेगण असतील ते जे ठरवतील त्या पद्धतीने निवडणुका होऊ शकतात. आणि शेवटचा मुद्दा जो की अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये निश्चितच कार्यकर्त्यांची भावना आणि त्यांचं राजकीय भवितव्य याचा विचार जास्त केला जातो राज्याच्या राजकारणापेक्षा, आणि राज्याच्या राजकारणातील वरिष्ठ नेते देखील याला दुजोरा देतात हे आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मावळमध्ये या स्थानिक कार्यकर्त्यांच्या भूमिका लक्षात घेता एक वेगळं समीकरण, महायुतीपेक्षा वेगळं समीकरण आपल्याला इथं पाहायला मिळू शकतो. जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर मावळमध्ये असे अनेकदा घडलेलं आहे, म्हणजे भाजप आणि काँग्रेस एकत्र आलेली एका ठिकाणच्या नगरपालिकेमध्ये किंवा एका नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे एकत्र आलेली. त्यामुळे मावळसाठी चित्र काही नवीन नाही आहे. त्यामुळे मावळच्या जनतेने किंवा मावळच्या राजकारणामध्ये महायुती असेलच असं शक्यता सध्या तरी धूसर वाटते. मात्र जर घडामोडी काही वेगळ्या घडल्या, वरिष्ठांचे आदेश पाळण्याइतपत मोठेपणा जर या ठिकाणच्या नेत्यांनी दाखवला तर कदाचित मावळमध्ये महायुती पाहायला मिळू शकते. पण दैनिक मावळच्या आमच्या आकलनानुसार सध्या तरी ती धूसर अशी शक्यता वाटते. मात्र जनतेच्या न्यायालयात जेव्हा जायची वेळ येईल तेव्हा मात्र जनता ही त्या व्यक्तीला पाहूनच मतदान करेल असा इतिहास आजपर्यंत मावळमध्ये राहिलेला आहे. त्यामुळं निवडणुकीच्या रिंगणात कोण उतरेल याच्यावरतीच पुढची गणितं सर्व ठरणार आहे. मात्र पक्षीय राजकारणामध्ये सध्या तरी महायुती होण्याची शक्यता ही खूप कमी दिसते. तुम्हाला या मतावरती नेमकं काय वाटतं की तुम्हाला या मुद्द्यावरती तुमची काय मतं आहे ती सगळं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा किंवा मावळच्या अशा कुठल्या मुद्द्यावरती आपण व्हिडिओ बनवला पाहिजे असं तुम्हाला वाटतं तो देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. मावळचा मुद्दा हा दैनिक मावळचा नवा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो त्याबद्दल देखील आम्हाला निश्चित कळवा. पाहत राहा दैनिक मावळ.